सांगली लोकसभा निवडणुकीसाठी स्वाभिमानी पक्षाच्या महेश खराडे यांनी अनोख्या पद्धतीने घोड्यावरून जाऊन अर्ज भरला. लोकसभा निवडणुकीत साखर सम्राट प्रमुख उमेदवार आहेत. त्यांना धडा शिकवण्यासाठीच लोकसभेच्या रणांगणात उडी घेतली आहे. आम्ही ही लढाई जिंकू असा विश्वास महेश खराडे यांनी व्यक्त केला. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून रॅलीला प्रारंभ झाला. महेश खराडे घोड्यावर स्वार झाले, तर धोतर घातलेले शेतकरी बैलगाडीत बसले, तर उसाने सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये शेतकरी बसून ही रॅली सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात शेतकरी चालत घोषणा देत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाले. एकच गट्टी राजू शेट्टी, महेश भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आली. त्यानंतर पोपट मोरे, संदीप राजोबा, अनिल पवार, अजित हलिगले, भरत चौगुले, राजेंद्र माने आदींसह अन्य जणांनी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे अर्ज सादर केला. त्यानंतर झालेल्या सभेत महेश खराडे म्हणाले, उसाचा दर 5000 करणे, गाईच्या दुधाला 35 रुपये हमीभाव करणं, द्राक्ष बेदाना खाणे कसं हितकारक आहे हे सांगणारी जाहिरात टीव्हीवर सुरू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सांगली जिल्ह्यात मोठ्या उद्योग व्यवसायांना महापालिका क्षेत्रात शुद्ध पाणी पुरवठ्यासाठी प्रयत्न करणं, ड्रायपोर्ट, लॉजिस्टिक पार्क आदींची उभारणी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक लढवित आहे. साखर सम्राटची मनमानी थांबवण्यासाठी आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष पोपट मोरे, संदीप राजोबा, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष वैभव कांबळे, सातारा जिल्हाध्यक्ष अनिल पवार, सूरज पाटील, जयपाल चौगुले, प्रशांत महाडिक आदींची भाषणं झाली. यावेळी अमित रावताळे, राजेंद्र पाटील, रावसाहेब पाटील, सुधाकर पाटील, पिरगोंडा पाटील, अनिल पाटील, चंद्रकांत पाटील, धोंडीराम पाटील, निशिकांत पोद्दार, उत्तम चंदनशिवे, बाळासाहेब जाधव, इम्रान पटेल, सिकंदर शिकलगार, श्रीधर उदगावे, बाळासाहेब लिमकाई, उमेश मुले, पारस चौगुले, अशोक खाडे, भुजंग पाटील, शिवाजी पाटील, गुलाब यादव, अजित हलिगले, सुभाष पाटील, बाळासो खरमाटे, विजय रंदाळकर, पंढरीनाथ जाधव, नारायण जाधव, भीमराव निकम, प्रदीप लाड, देवानंद मोहिते, विशाल पाटील, प्रकाश पाटील आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन करून घोड्यावर बसून, बैलगाडी आणि ट्रॅक्टरमधून शेतकरी बसून उमेदवारी अर्ज भरण्यात येत आहे. या जिल्ह्यात दोन प्रमुख उमेदवार साखर सम्राट आहे आणि या साखर सम्राटांनी शेतकऱ्यांना लुटलेला आहे, गंडवलेला आहे, फसवलेला आहे, त्यांची ऊसबिलं बुडवलेलं आहेत. त्यामुळे अशा ऊस बुडव्या साखर सम्राटांना घोडा लावण्यासाठी आम्ही घोड्यावर बसून उमेदवारी अर्ज भरतोय आणि निश्चितचपणे या निवडणुकीमध्ये मतदार, शेतकरी मतदार या निवडणुकीमध्ये साखर सम्राटांना घोडा लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.